नमस्कार, मी shyamugale, आपण पाहतात Free Media. संत तुकाराम महाराज यांच्या काळामध्ये त्र्यंबकेश्वर नाशिक येथे सिंहस्थ कुंभमेळा झाला असावा आणि त्यातील एखाद्या सिंहस्थ कुंभमेळ्यास ते त्र्यंबकेश्वर किंवा नाशिकला आलेले असावे. त्यावेळेसच्या कुंभमेळ्याचं वर्णन संत तुकाराम महाराज यांनी एका आपल्या अभंगामधून केलेलं आहे. त्या अभंगामध्ये सिंहस्थाच्या निमित्ताने पवित्र होण्यासाठी, पुण्य मिळवण्यासाठी जे भाविक येतात त्या भाविकांना उद्देशून त्यांनी त्या अभंगामध्ये लिहिलं आहे की बाबांनो, तुम्ही इथं पुण्य मिळवतात, आंघोळ करतात, डोईचे केस काढतात, परंतु आंघोळ करण्याच्या आधी आणि आंघोळ केल्यानंतर, डोईचे केस काढण्याच्या आधी आणि केस काढल्यानंतर तुमच्या अंतरंगामध्ये, तुमच्या मनामध्ये काही बदल होत नाही. मग हे तुम्ही सर्व कशासाठी करत आहात? तुमच्या हे असं करण्यानं केवळ भट आणि न्हावी यांची धनी होत असते, बाकी तुम्हाला याच्यातून काही मिळत नाही, असं सांगणारा या अभंगाचं पहिलं ओवी आहे किंवा पहिली ओळ आहे, आली सिंहस्थ पर्वणी भटा न्हाव्या झाली धनी. संत तुकाराम महाराज आजच्या काळामध्ये असते आणि त्यांनी नाशिक आणि त्र्यंबकेश्वरच्या सिंहस्थ कुंभमेळ्याला भेट दिली असती तर त्यांनी म्हटलं असतं, आली सिंहस्थ पर्वणी प्रशासनाची, बिल्डरांची आणि राजकारण्यांची झाली धनी. या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथे दरवर्षी कुंभमेळा भरतो. त्या कुंभमेळ्याला सिंहस्थ पर्वणी असं म्हटलं जातं. या सिंहस्थ पर्वणीसाठी महाराष्ट्र सरकारकडून एकोणावीसशे एक्क्याण्णव पासून निधी देण्यास सुरुवात झाली आहे. तोपर्यंत हा सिंहस्थ कुंभमेळा स्थानिक नगरपालिकेच्या पातळीवर आणि येथे येणाऱ्या संत महंत किंवा आखाड्यांच्या स्वतःच्या योगदानावर होत असे. महाराष्ट्र सरकारने या सिंहस्थ निधीसाठी निधी देण्यास सुरुवात केल्यानंतर केंद्र सरकारही त्यात काही वाटा उचलत असते. हा सिंहस्थ निधी देताना त्यासाठी सिंहस्थाचा आराखडा तयार केला जातो. आराखडा हा प्रामुख्यानं तीन पातळ्यांवरती होत असतो. नाशिक महापालिका, त्र्यंबकेश्वर नगरपालिका आणि नाशिक जिल्हा प्रशासन या तिघांचा एकत्रित आराखडा तयार केल्यानंतर राज्य सरकार त्याला मान्यता देतं आणि त्या आराखड्यातील कामांसाठी निधी देत असतं. आता नाशिक त्र्यंबकेश्वर येथे दोन हजार सत्तावीस मध्ये सिंहस्थ कुंभमेळा होत आहे. यासाठी नाशिक महापालिकेनं आराखडा तयार केला आहे. सुरुवातीला हा आराखडा सतरा हजार कोटींपर्यंत होता, परंतु स्थानिक पातळीवर म्हणजे महापालिकेच्या पातळीवरच त्याला कात्री लावून तो बारा हजार कोटींचा करण्यात आला. विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांनी त्या आराखड्याला अधिक प्रिसिजन म्हणजे काटेकोर करण्याच्या प्रयत्नामध्ये तो साडेसात हजार कोटींपर्यंत खाली आला आहे. असाच आराखडा नाशिक जिल्हा प्रशासन आणि त्र्यंबकेश्वर नगरपालिकेनं केला आहे.
हा सर्वांचा एकत्रित आराखडा घेऊन नुकतंच नाशिक जिल्ह्यातील प्रशासकीय अधिकारी राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांच्याकडे गेले. सुजाता सौनिक यांनी या सर्व अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये या आराखड्याला कात्री लावण्याची सूचना केली. ही सूचना करतानाच त्यांनी आणखी दोन गोष्टींची सूचना करून नवीन आराखड्यात सुधारणा करण्यास सांगितलं. त्या दोन गोष्टी म्हणजे आराखड्यामध्ये जी कामं सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी गरजेची आहेत अशाच कामांचा त्यात समावेश करण्यात यावा. त्यांनी आणखी एक गोष्ट सांगितलेली आहे, ती म्हणजे सिंहस्थ कुंभमेळा शहराच्या ज्या भागामध्ये होणार आहे त्याच भागातील कामांचा प्राधान्यानं या आराखड्यात समावेश असावा. आता सिंहस्थ कुंभमेळ्याच्या आराखड्यामध्ये काय काय असतं याचा जर आपण विचार करायला गेलो तर सिंहस्थ आराखड्यामध्ये पायाभूत सुविधा आणि रस्ते वाहतूक यांचा समावेश असतो. याशिवाय साधुग्राम जो सिंहस्थ कुंभमेळ्यातील सर्वात महत्त्वाचा भाग आहे, म्हणजे साधू महंतांसाठी तात्पुरती राहण्याची किंवा निवासाची सोय उभारणे याचा त्यात समावेश असतो. सिंहस्थ आराखड्यामध्ये आणखी एक महत्त्वाची बाब असते ती म्हणजे पाणी पुरवठा आणि स्वच्छता. म्हणजे सिंहस्थाच्या साधुग्राम किंवा या परिसरामध्ये पाणी पुरवठा योग्य प्रमाणात होण्यासाठीच्या पायाभूत सुविधा उभारणे आणि स्वच्छता. स्वच्छतेमध्ये तीन प्रकारचे मोडतात. एक म्हणजे गोदावरीची स्वच्छता, त्यासाठी सांडपाणी व्यवस्थापन करणं आणि घनकचरा व्यवस्थापन या बाबींचा समावेश होतो. याशिवाय आरोग्याच्या पायाभूत सुविधा उभारण्याचाही सिंहस्थाच्या आराखड्यात समावेश होतो. साधुग्राम परिसरामध्ये तात्पुरते रुग्णालय बांधणे किंवा शहरात येणाऱ्या भाविकांची संख्या लक्षात घेऊन एखादं नवीन रुग्णालय बांधणे, आरोग्य शिबिर घेणं याचा त्यात समावेश होतो. सुरक्षितता हा सिंहस्थामधील एक मोठा आणि कळीचा मुद्दा आहे. यामुळे त्यानिमित्त येणारे होमगार्ड, पोलीस यांच्यासाठी निवासाची सोय उभारणे, पोलीस कार्यालय उभारणे आणि आताच्या नवीन तंत्रज्ञानानुसार सीसीटीव्ही यंत्रणा उभारणे याचा समावेश होतो. सिंहस्थाच्या निमित्तानं देशभरातून कोट्यावधी भाविक नाशिक त्र्यंबकेश्वरला येत असतात. म्हणून येथे आलेल्या भाविकांना नाशिकचे इतर जी पर्यटन स्थळ आहेत ते तेथे जावेत, त्यांना तिथं आकर्षित करून घ्यावं यासाठी नाशिक शहरातील आधीच्याच पर्यटन स्थळांचा विकास करण्याच्या कामांचाही यात समावेश असतो. या सिंहस्थाच्या आराखड्यामध्ये कामांचा समावेश करताना ज्या बाबी समाविष्ट केल्या जातात त्या जर पूर्णपणे सिंहस्थाशी संबंधित केल्या तर सिंहस्थ आराखडा असा सतरा हजार कोटीवरून सात हजार कोटींवर खाली आणण्याची वेळ पडणार नाही. याचं कारण असं आहे, सिंहस्थाच्या निमित्तानं सरकार निधी देत आहे म्हटल्यावर प्रत्येक विभाग आपापल्या विभागातील अधिकाधिक कामे या सिंहस्थाच्या आराखड्यात कशी समाविष्ट होतील यासाठी प्रयत्न करतो आणि अनेक अनावश्यक कामं त्यामध्ये धरली जातात.
यासाठी उदाहरणं देऊन सांगण्याची अनेक कामं आहेत. जसं गोदावरीवरती सिंहस्थाच्या काळामध्ये अनेक पूल बांधलेले आहेत. यातील काही पुलांना तर समोरच्या बाजूने रस्ता सुद्धा नाही, परंतु भविष्यामध्ये तेथे काही बिल्डर किंवा राजकारण्यांनी घेतलेल्या जमिनींवरती गृह प्रकल्प सादर उभारता येतील यासाठी आधीच पूल बांधून ठेवण्याची तरतूदही या सिंहस्थाच्या आराखड्याच्या माध्यमातून करण्यात आली आहे. त्र्यंबकेश्वरचा जर विचार केला तर नील पर्वताच्या पलीकडे त्र्यंबकेश्वर मधल्या राजकारण्यांनी आणि भूमाफियांनी अनेक जमिनी घेऊन ठेवलेल्या आहेत. त्या जमिनीकडे जाणारा रस्ता तयार करण्यासाठी बिल्व तीर्थाच्या नावानं एक रस्ता तयार करून तो जव्हार रोडला जोडण्यात आला आहे. त्या रस्त्यावर वर्षभरामध्ये शंभर लोक सुद्धा ये जा करत नसतील. परंतु सिंहस्थाचा आराखडा तयार होत आहे तर त्यात आपल्या सोयीची, आपल्या हिताची कामं कशी समाविष्ट करता येतील यासाठी प्रशासन, बिल्डर लॉबी आणि राजकारणी तिघे एकत्र येऊन कामं करत असतात. त्यामुळे सिंहस्थासाठी जे आवश्यक काम आहे, म्हणजे सिंहस्थ ज्या परिसरामध्ये घडतो त्या परिसरातील आवश्यक काम आहे, तेथील विकासाची काम आहे, या संदर्भात फारसा बदल होत नाही. म्हणजे महाराष्ट्र सरकारनं सिंहस्थासाठी निधी द्यायला सुरुवात केली त्या एकोणावीसशे एक्क्याण्णवच्या सिंहस्थ कुंभमेळा ते दोन हजार पंधराचा सिंहस्थ कुंभमेळा या तीन कुंभमेळ्यांच्या काळाचा विचार केला तर ज्या पंचवटीमध्ये हा सिंहस्थ कुंभमेळा भरतो त्या पंचवटीतलं स्वरूप या गेल्या पस्तीस वर्षामध्ये काहीही बदललेलं नाही. म्हणजे ज्या ठिकाणी सिंहस्थ कुंभमेळा भरतो तेथे सिंहस्थाच्या निमित्तानं कामं होतातच असं नाही. याचं आणखी दुसरं उदाहरण, सिंहस्थ कुंभमेळा म्हणजे स्नान आणि दान. त्याच्यात स्नान महत्वाचं आहे आणि स्नान गोदावरीत करायचं असतं. कोट्यावधी भाविक येऊन श्रद्धेनं गोदावरीत स्नान करतात, पण या गोदावरीमध्ये सोडले जाणाऱ्या नाल्यांचं पाणी आजपर्यंत बंद झालेलं नाही. सिंहस्थाचा काळ आला म्हणजे तेवढे दोन चार महिने ते कृत्रिमरित्या नाले तुंबून धरले जातात. सिंहस्थ संपला म्हणजे गोदावरीमध्ये त्या नाल्यांचं पाणी सोडून दिलं जातं. वर्षानुवर्ष त्या नाल्यांमधलं सांडपाणी मिश्रित गोदावरीचं पाणी श्रद्धेनं लोक त्याचं प्राशन करतात, त्या स्नान करतात. परंतु सिंहस्थ कुंभमेळा होऊन गेला, आपल्याला निधी मिळाला, आपल्या भागातली विकास कामं झाली, त्या विकास कामांच्या द्वारे आपल्याला मलिदा मिळाला, आपला रोल संपला. अशा भावनेतून जर सिंहस्थाचा आराखडा तयार करणारी यंत्रणा अशी कामं करणार असतील तर भाविक किती आले, त्यांनी स्नान केलं, दान केलं, त्यांना काय पुण्य मिळणार, त्यांचा काय फायदा होणार? त्यांचा काही फायदा होणार नाही. फायदा होणार तो फक्त प्रशासनाचा.
भूमाफियांचा, बिल्डरांचा आणि राजकारण्यांचा. यामुळे सिंहस्थ कुंभमेळ्याचं नियोजन करताना, आराखडा तयार करताना सिंहस्थ कुंभमेळा ज्या भागामध्ये होतो त्या भागाचा विकास कसा होईल आणि सिंहस्थासाठी आवश्यक कामं जी आहेत तीच कशी त्यात समाविष्ट केली जाईल या दृष्टीनं आता जिल्हा प्रशासन वागेल आणि सुजाता सौनिक यांच्या सूचनांचं पालन करेल अशी अपेक्षा आपण करूया. ते पालन होतं की नाही यावरही आपण लक्ष ठेवण्याचं काम करूया. तोपर्यंत येथेच थांबू. धन्यवाद. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा फ्री मीडिया. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.